ज्यावेळी प्रशासन म्हणून अधिकारी कामं करतो, जबाबदाऱ्या पार पाडतो, आपल्या भूमिका तो त्याच्यामध्ये बजावतो, त्यावेळी एका बाजूला ही चौकट आहे, पण दुसऱ्या बाजूला त्याच्यात काही तत्व घालून दिलेले आहेत का की ज्या तत्वांच्या अकॉर्डिंगली तो त्यानं ते काम करावं,
येस, लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकनिर्वाचित म्हणजे लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी, त्यांना आपण राजकारणी असं म्हणतो, पण मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह हा महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रशासकीय यंत्रणेला या लोकप्रतिनिधींच्या नियंत्रणाखाली आणि मार्गदर्शनाखाली काम करावं लागतं. हा त्या चौकटीतला एक महत्त्वाचा पैलू असं आपण म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे आता हे त्यांच्या नियंत्रणाखाली काम करत असताना काही तत्व डेफिनेटली आहेत. त्याच्यातलं जे महत्त्वाचं तत्व आहे तटस्थता, न्यूट्रॅलिटी, हे प्रशासकीय यंत्रणेचं एखाद्या प्रशासकाकडनं अपेक्षित असणारं एक महत्त्वाचं आचारसंहितात्मक तत्व म्हणून आपण बघायला हरकत नाही. त्याच्या जोडीनं निपक्षपातीपणा, म्हणजे तुम्ही या पक्षाला किंवा त्या पक्षाला किंवा समाजातल्या या घटकाला किंवा त्या घटकाला किंवा या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीला पूरक ठरेल किंवा फायद्याचं ठरेल अशा प्रकारचं वर्तन आणि व्यवहार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करणं हे अजिबातच अपेक्षित नसतं. दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाचं तत्व, ज्या तत्वावरती ही विशेषतः लोकशाही व्यवस्थेमधली सनदी सेवा काम करत असते, इंग्रजीमध्ये त्याला अनॉनिमिटी असं म्हणतात, म्हणजे अनामिकत्व. म्हणजे खरं तर लोकांच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये शासन व्यवहार होत असतो, ज्यांच्या नियंत्रणाखाली प्रशासकीय यंत्रणेला काम करावं लागतं. त्यामुळे खरं जर बघायला गेलं तर राज्यकारभार एका अर्थानं तळपातळीवरती, ग्राउंड लेवलवरती या प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून चालत असतो. पण तरी देखील तो लीडरशिप म्हणजे कुणाची लीडरशिप आहे त्याला, तर ती मला असं वाटतं की लोकप्रतिनिधीची आहे. त्यामुळे ज्याला आपण थोडंसं सोपं करायचं म्हटलं तर पडद्यामागणं, ओके, त्यालाच आपण अनामिकत्व, एक्झॅक्टली त्या पद्धतीने या प्रशासकीय यंत्रणेला काम करावं लागतं.
किंवा इनव्हिजिबल हिरोज असं आपण म्हणू शकतो.
त्यामुळं तटस्थता जसं एका बाजूला अपेक्षित आहे, तसंच अनामिकत्व मला असं वाटतं की दुसऱ्या बाजूला ते अपेक्षित आहे. याला जोडून जी महत्त्वाची बाब आहे, जेव्हा आपण लोकशाहीमधलं प्रशासन किंवा लोकशाहीमधली सनदी सेवा असं म्हणत असतो, तर ते काम करत असताना, आपली भूमिका बजावत असताना प्रशासकीय यंत्रणेला, सनदी सेवेला अत्यंत जबाबदारीनं आणि उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटी ज्याला म्हणतो आपण, मनमानी पद्धतीनं त्यांना कारभार करता येत नाही, तशी अपेक्षाच मुळामध्ये असू शकत नाही म्हणजे, आणि लोकशाहीचं ते वैशिष्ट्यच ठरू शकत नाही. त्यामुळं अकाउंटेबिलिटी हा त्यांच्या कामाचा एक महत्त्वाचा तात्विक आधार म्हणायला, म्हणजे तत्व म्हणून एक आधार म्हणायला काही हरकत नाही. आणि याला जोडून अर्थातच समन्यायीपणा, संवेदनशीलपणा ही इतर महत्त्वाची तत्व म्हणून आपल्याला त्यांच्या कामकाजाचा पाया ज्याला म्हणूयात आपण किंवा पायाभूत तत्व म्हणून बघूयात तर या पद्धतीने ती पाहता येतात.